महाराष्ट्र आज सुन्न आहे. सह्याद्रीच्या कड्याकपारातून एकच आवाज घुमतो, तो म्हणजे एका झंझावाताच्या शांत होण्याचा. 28 जानेवारी 2026ची ती सकाळ महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही न विसरता येणारी काळी सकाळ ठरली. Baramati विमानतळाजवळ झालेल्या त्या दुर्दैवी विमान अपघातात आपण एका अशा नेत्याला गमावलं ज्याने राजकारणात शब्दांपेक्षा कामाला जास्त महत्व दिलं. दादा म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar आता आपल्यात नाही. काल सकाळी AjitDada आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये कामासाठी बाहेर पडले होते, पण काळाला काही वेगळंच मान्य होतं. तांत्रिक बिघाडीमुळे त्यांचं चार्टर विमान कोसळलं आणि अवघ्या काही क्षणात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगता निखारा शांत झाला. आज 29 जानेवारी, Baramati चं विद्या प्रतिष्ठान मैदान, जिथे हजारो समर्थक, संपूर्ण मंत्रिमंडळ आणि लाडक्या दादाला शेवटचा निरोप देण्यासाठी आलेला जनसागर. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि ओठांवर एकच आर्तक होती, परत या दादा, परत या. अजित पवारांचा जन्म राजकारणाचं बाळकडू मिळालेल्या पवार कुटुंबात झाला. 1991ला Baramati तून पहिल्यांदा आमदार झाले तेव्हा अनेकांना वाटलं शरद पवारांचा वारसा त्यांना सहज मिळेल. पण राजकारण ही फुलांची शेज नसते. नाव संधी देते, पण टिकवून ठेवतो तो फक्त परफॉर्मन्स. आणि AjitDada ंनी तो करून दाखवला. अर्थ, नियोजन, सिंचन अशी महत्वाची खाती सांभाळताना त्यांनी फाईलचा डोंगर उपसला. ते भाषणबाज नेते नव्हते, तर आकडेबाज प्रशासक होते. पहाटे 5ला कामाला लागणारा हा नेता प्रशासनासाठी शिस्तीचा दरारा होता. AjitPawar हे व्यक्तिमत्व कधीच प्लेन नव्हतं. ते प्रभावी होते आणि तितकेच वादग्रस्त. सिंचन घोटाळ्याचे 70,000 कोटींचे आरोप झाले, कॅगचे अहवाल आले, विरोधकांनी रान उठवलं, पण या सगळ्या वादळांना त्यांनी छाती ठोकपणे तोंड दिलं. न्यायालयीन प्रक्रियेत त्यांच्यावर दोष सिद्ध झाला नाही, ते वास्तवातही नाकारता येत नाही. समर्थकांसाठी ते काम करणारा माणूस होते, तर विरोधकांसाठी सत्ता केंद्रित नेते. पण सत्य या दोन टोकांच्या मध्ये कुठेतरी होतं. ते पूर्णपणे नायक नव्हते, ते खलनायक, ते भारतीय राजकारणाचं कठोर वास्तव होते. आज या मातीनं त्यांना उभं केलं, त्याच Baramati च्या मातीत ते विलीन झाले. त्यांच्या जाण्यानं केवळ राष्ट्रवादीच्या काँग्रेसमध्येच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी शून्यता निर्माण झाली. माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी तुमचं काम करेल, हा त्यांचा शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत पाळला. राजकीय समीकरणं बदलली, नेतृत्व येतील आणि जातील, पण प्रशासकीय पकड आणि शब्दांचा पक्का असलेला हा अजित पुन्हा होणे नाही. निर्णय चुकले असतील, वाद झाले असतील, पण दादा कधीच निष्क्रिय झाले नाही. त्यांचा प्रवास संघर्षाचा होता आणि शेवटही एका कर्तव्याच्या वाटेवर झाला. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच प्रार्थना आणि त्यांच्या कार्याची शिस्त महाराष्ट्राच्या भविष्याला नवी दिशा देवो.